मराठवाड्यातील पाच जिल्ह्यात जाणवले भूकंपाचे सौम्य धक्के. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भागात जाणवले भूकंपाचे सौम्य झटके. परभणी, हिंगोली, बीड जिल्ह्यातील काही भागात सकाळी सात वाजेच्या सुमारास धक्के. भूकंपाचे सौम्य धक्के जाणवताच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. हिंगोली जिल्ह्यात चार पॉईंट पाच रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद.
आज दहा जुलै दोन हजार चोवीस आज सकाळी भारतीय वेळेप्रमाणे सकाळी सात वाजून चौदा मिनिटाला मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये जो रामेश्वर तांडा आहे या परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसल्याची जाणीव नोंद मिळते. जे भूकंपाचं केंद्र ते बघितलं जातं आणि त्याची तीव्रता ही रिश्टर स्केलवरती चार दशांश पाच एवढी नोंदवली गेली होती. या भूकंपाची जी खोली बघितली गेलेली आहे ही खोली देखील दहा किलोमीटर बघितली गेलेली आहे. गेल्या काही वर्षांचा आपण अनुभव बघितला असेल तर आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी, आखाडा बाळापूर, वसमत या परिसरामध्ये भूकंपाची मालिका दिसते. औंढा तालुक्यात देखील दिसते आहे. आतापर्यंत साधारणतः सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार वीसपासून जर वातावरण बघितलं असेल तर साधारणतः पंचवीस एक धक्के त्या ठिकाणी बसलेले आहेत. यातील कमीत कमी धक्का जो आहे हा एक दशांश पाच रिश्टर स्केलचा, तर आजचा आणि बा एकवीस मार्च रोजी बसलेला धक्का जो आहे हा चार दशांश पाच रिश्टर स्केलचा बघितला गेलेला आहे. यामध्ये जी वाढ होताना दिसते आहे ही नक्कीच चिंताजनक आहे.